6 नोव्हेंबरला बिहार विधानसभेच्या पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडलं आणि मतदानाचा टक्का होता 64.66%. हे 64.66% मतदान बिहारच्या इतिहासात आजपर्यंतचं सर्वाधिक मतदान आहे, म्हणजेच विक्रमी मतदान झालं. याआधी बिहारमधील विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक मतदान 25 वर्षांपूर्वी म्हणजेच 2000 साली 62.57% इतकं झालं होतं. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी इतक्या मोठ्या संख्येनं मतदान करणाऱ्या नागरिकांचे आभार मानले आणि निवडणूक कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. पण मागच्या तब्बल 20 वर्षांपासून सत्तेत असणाऱ्या नितीश कुमार आणि भाजपसाठी ही सर्वात मोठी धोक्याची घंटा आहे की भाजप आणि नितीश कुमारांसाठी ही वाढलेले मतदान वरदान ठरणार? का तरुणांमध्ये फेमस असणारे लालू प्रसाद यादवांचे पुत्र तेजस्वी यादव आणि काँग्रेस हे भाजप आणि नितीश कुमारांना बिहारमध्ये धूळ चारणार? आता 11 नोव्हेंबरला मतदानाचा दुसरा टप्पा पार पडणार आहे. पुन्हा जंगलराज नको म्हणून हे विक्रमी मतदान झालं, अशा प्रकारची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिली आहे. तर हे विक्रमी मतदान सत्ता बदलाचे संकेत देत असल्याचं काँग्रेसनं म्हटलं आहे. आता हा वाढलेला मतदार नक्की कोणाचा आहे, यामुळे नक्की कोणाला फायदा होणार आहे आणि बिहारमध्ये सध्या निवडणुकीचे काय चित्र आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. सर्वात मोठी आणि महत्त्वाची थिअरी ही सांगितली जाते की जर बिहारमधून नितीश कुमार आणि भाजपचं सरकार गेलं तर केंद्रातील नरेंद्र मोदींचं भाजप सरकार देखील सत्तेबाहेर जाईल. सध्या लोकसभेत भाजपचे 240 खासदार आहेत आणि संपूर्ण NDA मिळून 293 खासदार आहेत. यात 12 खासदार जनता दल युनायटेड म्हणजेच नितीश कुमारांचे आहेत. जर बिहारमध्ये नितीश कुमार आणि भाजपचं सरकार गेलं तर स्वतःचे राजकीय वलय वाचवण्यासाठी नितीश कुमार भाजपाची साथ सोडून बिहारमध्ये पुन्हा सरकारमध्ये सामील होऊ शकतात. नितीश कुमार मागच्या तब्बल 20 वर्षांपासून बिहारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्या पूर्वी सत्तेत असलेल्या लालू प्रसाद यादव यांच्या जंगलराजमुळे नितीश कुमार एक मोठा पर्याय म्हणून पुढे आले आणि मागच्या 20 वर्षांपासून कधी भाजप तर कधी राष्ट्रीय जनता दल म्हणजेच लालू प्रसाद यादव यांच्या पक्षासोबत मिळून त्यांनी बिहारमध्ये सरकार चालवलं आहे. पण जसजसं सरकार चालवत गेले तसतसं त्यांच्या आमदारांची संख्या कमी होत गेली. मागच्या 2020च्या विधानसभा निवडणुकीत तर त्यांचे 243 पैकी फक्त 43 आमदार निवडून आले, पण NDAला बहुमत भेटल्यानं ते पुन्हा बिहारचे मुख्यमंत्री झाले. पहिल्या टप्प्यात पार पडलेल्या मतदानात विक्रमी असं 64.66% इतकं मतदान झालं. पण हे वाढलेलं मतदान ज्या कोणाच्या पारड्यात जाईल त्याचंच बिहारमध्ये सरकार बनेल. 64.66% मतदान हे आजपर्यंत बिहारमधील विक्रमी मतदान आहे. पण 20 वर्ष सत्ता असून सुद्धा मतदानाचा टक्का वाढल्यानं ही कदाचित भाजप आणि नितीश कुमारांच्या पारड्यात जातील अशा प्रकारचा अंदाज बिहार निवडणुकीत विश्लेषक म्हणून काम करणाऱ्यांनी वर्तवला आहे. त्यांच्या मते 20 वर्ष सत्ता उपभोगल्यानंतरही मतदानाचा टक्का वाढलेला असेल तर तो सरकारच्या विरोधातला असू शकत नाही. सध्या नितीश कुमार आणि भाजप विरोधात तेजस्वी यादव आणि राहुल गांधी आक्रमक प्रचार करत आहेत. तेजस्वी यादव यांनी तर बिहारमध्ये आपणच मुख्यमंत्री होणार आहोत अशी घोषणा केली आहे. या वाढलेल्या मतदानाचे महत्त्व आणखी वाढतं, कारण राज्यातील मतदार याद्यांचे विशेष पुनरावलोकन झाले होते. या प्रक्रियेदरम्यान 47 लाख मतदारांची नावे वगळण्यात आली, ज्यावर विरोधकांनी आरोप केला की हा प्रकार गरीब आणि वंचित वर्गातील मतदारांना वगळण्यासाठी करण्यात आला, जे पारंपरिकपणे त्यांना मतं देतात. या प्रक्रियेनंतर बिहारमधील एकूण मतदारसंख्या 7.89 कोटींवरून 7.42 कोटींवर आली आहे. त्यामुळे मतदारसंख्या कमी झाल्यामुळे टक्केवारी वाढली असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. उदाहरणार्थ, जर निवडणुकीपूर्वी 100 मतदारांपैकी 60 जणांनी मतदान केले तर मतदानाचा टक्का 60% होतो. पण जर नंतर 20 जणांची नावे वगळली आणि तेवढेच 60 लोक मतदान करतात तर टक्का वाढून 75% होतो. मागच्या 2020च्या निवडणुकीत तेजस्वी यादवांना 75 जागांवर विजय मिळाला होता. राज्यात सर्वात मोठा पक्ष होण्याचा मानही त्यांना मिळाला होता. तर त्यांच्या पाठोपाठ भाजपला 74 जागा मिळाल्या होत्या. तर मुख्यमंत्री नितीश कुमारांच्या पक्षाला फक्त 43 जागांवर विजय मिळवता आला. 2005 साली नितीश कुमारांना 88 जागा मिळाल्या होत्या. पुढे 2010 साली 115 जागा मिळाल्या. पण 2015 पासून नितीश कुमारांच्या जागांमध्ये सातत्यानं घट झाल्याचं पाहायला मिळालं. 2015 मध्ये 71 जागा मिळाल्या तर 2020 मध्ये 115 जागा लढून फक्त 43 जागा जिंकल्या. 2020 मध्ये सर्वाधिक जागा मिळून सुद्धा तेजस्वी यादवांना विरोधात बसावं लागलं होतं. याचं कारण म्हणजे 2020 मध्ये काँग्रेसला फक्त 17 जागा मिळाल्या होत्या, ज्यामुळे सर्वाधिक मतदान आणि जागा मिळून सुद्धा तेजस्वी यादवांना सत्तेबाहेर बसावं लागलं. भाजपाला 74 जागा मिळून सुद्धा भाजपनं नितीश कुमारांना मुख्यमंत्री बनवलं. पण पुढे काही महिन्यातच नितीश कुमारांनी भाजपाची साथ सोडत तेजस्वी यादवांसोबत सरकार स्थापन केलं. पुन्हा नितीश कुमार मुख्यमंत्री झाले आणि तेजस्वी यादवांना उपमुख्यमंत्री बनवण्यात आलं. पण पुढे तेजस्वी यादवांसोबत बिनसल्यानं पुन्हा त्यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं. त्यावेळेस आप हमारे चाचा हो, आप कुछ बताए भी नहीं, आप बताते तो हम कुछ कहते, अशा प्रकारची खंत तेजस्वी यादवांनी व्यक्त केली होती. त्यांचं हे वाक्य त्यावेळेस पूर्ण देशभरात खूपच चर्चेला गेलं होतं. सत्तेसाठी कधी या पक्षासोबत तर कधी वेगळ्या पक्षासोबत नितीश कुमारांनी सत्ता स्थापन केली आहे. पण प्रत्येक वेळी नितीश कुमारच बिहारचे मुख्यमंत्री झाले आहेत. यावेळी प्रचारात जाहीर सभेत नितीश कुमारांनी "अब हम कहीं नहीं जाएंगे, आपके साथ ही रहेंगे" अशा प्रकारचे जाहीर वचनच नरेंद्र मोदींना दिलं. यावेळीही एनडीए नितीश कुमारांच्याच नेतृत्वात निवडणूक लढत आहे. पण काही दिवसांपूर्वी अमित शहांनी एका मुलाखतीत बोलताना सत्ता आल्यानंतरच मुख्यमंत्री कोण असेल हे ठरवलं जाईल असं वक्तव्य केलं होतं. या त्यांच्या विधानानंतर भाजप नितीश कुमारांचा सुद्धा Eknath Shinde करणार अशा प्रकारची चर्चा सुरू झाली. महाराष्ट्रातही 2024च्या विधानसभा निवडणूक महायुतीनं Eknath शिंदेच्या नेतृत्वात लढवली, पण निवडणुकीनंतर बहुमत मिळाल्यानं भाजपनं देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री बनवलं. अमित शहांच्या या विधानानं बिहार एनडीएमध्ये मोठा गदारोळ झाला होता. पण पुढे नरेंद्र मोदींनी सत्ता आल्यावर नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील अशी प्रचार सभेत घोषणा केली. मागच्या वेळेप्रमाणे यावेळीही तेजस्वी यादव जोरदार प्रचार करत आहेत. पण बिहार महागठबंधनमध्ये सुद्धा सारं काही आलबेल सुरू नाही. 12 जागांवर आरजेडी आणि काँग्रेसमध्ये मैत्रीपूर्ण लढत होत आहे. तसेच कित्येक दिवस काँग्रेसनं तेजस्वी यादवांना मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून घोषित करण्यास मनाई केली होती. पण पुढे तेजस्वी यादवांना स्वतःच त्यांना मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार घोषित केलं. दुसरीकडे तेजस्वी आणि राहुल गांधी राज्यात एकत्र प्रचार करताना दिसत नाहीत. जसं भाजप आणि नितीश कुमार एकत्र प्रचार करत आहेत तशा प्रकारचा कोणताही समन्वय महागठबंधनमध्ये सध्या तरी दिसत नाही. तसेच यावेळी भाजप आणि नितीश कुमार प्रत्येक वेळी 101 जागा लढवत आहे. म्हणजे यावेळी बिहारमध्ये कोणीही मोठा किंवा छोटा भाऊ नसेल. तर केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांचा लोकजनशक्ती पक्ष 29 जागा लढवत आहे. मागच्या निवडणुकीत पासवान यांनी स्वतंत्र निवडणूक लढवली होती, ज्यामुळे एनडीएला साधारण 25 जागांचा फटका बसला होता. पहिल्या टप्प्यात 121 जागांसाठी मतदान पार पडलं असून 11 नोव्हेंबरला दुसऱ्या टप्प्यात उरलेल्या जागांसाठी मतदान होणार आहे. यात 122 जागा असतील. तेजस्वी यादव यांचा आरजेडी 143 जागा लढवत असून काँग्रेस 61 जागा लढवत आहेत. पहिल्या टप्प्याचे मतदान पार पडल्यावर ओपिनियन पोल्सनं देखील त्याचे आकडे जाहीर केले आहेत. मॅट्राइज लाईन्सनं एनडीएला 153 ते 164 जागा दिल्या असून इंडिया आघाडीला 76 ते 87 जागा दिल्या आहेत. तर चाणक्य स्ट्रॅटेजीजनं एनडीएला 128 ते 134 जागा दिल्या आहेत, तर इंडियाला 102 ते 108 जागा दिल्या आहेत. पीपल्स इन्साइटनं एनडीएला 133 ते 143 जागा दिल्या आहेत, तर इंडियाला 93 ते 102 जागा दिल्या आहेत. आता 11 नोव्हेंबरला दुसऱ्या टप्प्याचं मतदान होणार आहे, तर 14 नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. बिहारमध्ये कोण होईल मुख्यमंत्री? तेजस्वी यादव हे नितीश आणि भाजपचं सरकार घालवतील का? का निकालानंतर नितीश कुमारांचा Eknath Shinde होईल? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी Thodkyaatला नक्की सबस्क्राईब करा.